सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. वर्षभरामध्ये 3 नवरात्र असतात. चैत्र नवरात्री, अश्विन शारदीय नवरात्र. यामध्ये घट बसवणे, अखंड दीप प्रज्वलित करणे, उपवास करणे या गोष्टी आपण देवी आईची सेवा या गोष्टी आपण करत असतो. बऱ्याच घरांमध्ये या तिन्ही नवरात्रीत सेवा केली जाते, घट बसवले जातात, अखंड दीप प्रज्वलित केला जातो आणि उपवाससुद्धा केला जातो. शाकंभरी नवरात्र, चैत्र नवरात्र आणि अश्विन शारदीय नवरात्र हे तिन्ही नवरात्र बऱ्याच घरांमध्ये देवी आईची सेवा केली जाते. काही ठिकाणी फक्त शारदीय नवरात्री सेवा केली जाते, म्हणजे घट बसवणं, अखंड दीप प्रज्वलित करणं आणि 9 दिवसाचा 9 रात्रीचा उपवास करणं या सेवा आपण शारदीय नवरात्रीत, खास करून शारदीय नवरात्रीत करतो. काही महिला चैत्र नवरात्रीत सुद्धा करतात, तर काही महिला या तिन्ही नवरात्रीत देवी आईची सेवा करतात. चैत्र नवरात्र, अश्विन शारदीय नवरात्र आणि शाकंभरी नवरात्र. शाकंभरी नवरात्र ही पौष महिन्यात येत असते. शाकंभरी नवरात्र हे गुप्त नवरात्र म्हणून सुद्धा ओळखले जातं, समजलं जातं. पण नवरात्रीत देवी आई भगवती आईची सेवा नक्कीच करावी. तुम्ही घट बसवा किंवा नका बसवू, पण महिलांनो, दादांनो, या पौष महिन्यातील शाकंभरी नवरात्रीत आपण देवी आईची सेवा जरूर करावी. जे कोणी देवी आईची पूजा करतो, सेवा करतो, जप करतो, ध्यान, त्या सेवा केल्याचं आपल्याला अक्षय पुण्य फळ प्राप्त होत असतं. म्हणजे शाकंभरी नवरात्रीत आपण जी पण सेवा करतो ना, तसं तर देवी आई आहे, आपल्या कायमच पाठीशी उभी राहते. चैत्र नवरात्री असू दे, शारदीय नवरात्री, पौष महिन्यातील शाकंभरी नवरात्री, कायम अखंड तिची कृपा आपल्याला मिळतच असते. पण जी व्यक्ती या नवरात्रींमध्ये सेवा करते त्या व्यक्तीला अक्षय पुण्य फळ प्राप्त होतं, त्याच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत असतात. तर 28 डिसेंबर 2025 रविवारपासून शाकंभरी नवरात्र सुरू होत आहे आणि 3 जानेवारी 2026 शनिवारी पौष पौर्णिमा म्हणजे शाकंभरी नवरात्र समाप्ती आलेली आहे. या नवरात्रीच्या दिवसात 30 डिसेंबरला मंगळवार आलेला आहे आणि 2 जानेवारी 2026 शुक्रवार आलेला आहे. आता आपल्याला या नवरात्रीत संपूर्ण नवरात्र नाही सेवा करायला जमत ना, मग महिलांनो मंगळवार आलेला आहे, शुक्रवार आलेला आहे, आपण सेवा जरूर करावी. 3 जानेवारीला पौष पौर्णिमा या दिवसांमध्ये कुलदेवी आईची सेवा तर जरूर नक्कीच करा. ज्यांना जमेल ना त्यांनी तर नवरात्री संपूर्ण सेवा करा, ज्यांना नाही जमत त्यांनी मंगळवारी शुक्रवारी जरी सेवा केली. आणि खास करून 3 जानेवारीला पौष पौर्णिमा आलेली आहे, कुलदेवी आईची जेवढी होईल ना तेवढी सेवा जशी जशी होईल तुमच्याकडून थोडी करा, जास्त करा, पण सेवा जरूर करा.
तर शाकंभरी देवी हा आदिशक्तीचाच एक अवतार आहे. तिच्या जन्माची एक थोडक्यात कथा सांगते तुम्हाला. एकदा पृथ्वीवरती 100 वर्ष पाऊसच पडला नव्हता, त्यामुळे सर्वत्र दुष्काळ निर्माण झाला. पृथ्वीवरती खाण्यासाठी एकही दाणा शिल्लक राहिला नाही. त्याच्यामुळे सगळेच जण आणि त्यात ऋषी मुनीसुद्धा सगळे त्रासले, चिंतेने त्रासले ते. आणि त्या सर्वांनी आणि ऋषी मुनींनी आदिशक्तीचं आवाहन केलं, तिची स्तुती करायला सुरुवात केली, तिची आळवणी केली, तिची भक्ती केली आणि मग देवी अयोनिज रूप घेऊन प्रकट झाली. तिला 100 डोळे होते आणि या 100 डोळ्यांनी तिथे ते दैन्य, ते दुःख बघितलं त्या देवी आईनी आणि ते दुःख बघून देवीच्या 100 डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. या अश्रुधारांमुळे पृथ्वीवरती पाणी उपलब्ध झालं आणि देवीचं हे विराट रूप शताक्षी या नावाने प्रसिद्ध झालं. या रूपामध्ये देवीने आपल्या अंग प्रत्यंगामधून विविध औषधी, शाक, भाज्या उत्पन्न केल्या आणि संपूर्ण जीवांचं भरण पोषण केलं, पालन पोषण केलं. त्यातून तिने हे पालन पोषण केलं, त्यामुळेच तिला शाकंभरी म्हणून देवीचं नाव पडलेलं आहे. शाकंभरी नवरात्री तुमच्याकडं घट बसवण्याची परंपरा असेल तर तुम्ही नक्कीच घट बसवा. जसा तुमचा कुलाचार आहे त्याप्रमाणे कुळाचार जरूर करावा. 28 डिसेंबर 2025 रविवार दिवशी घटस्थापना करावी आणि 3 जानेवारीला पौष पौर्णिमेला घट उठवावे, म्हणजेच विसर्जन करावा. जसा तुम्ही दरवर्षी देवी आईचा कुळाचार करता त्याप्रमाणे कुळाचार करायचा आहे. आता घट बसवा किंवा नका बसवू, तुमच्याकडं अखंड दिवा प्रज्वलित करण्याची प्रथा असेल, परंपरा असेल, मग तुम्ही अखंड दिवा जरूर प्रज्वलित करा. आता समजा आधी कधीच केलेलं नाही, तुम्ही फक्त शारदीय नवरात्रीत करतात अखंड दिवा प्रज्वलित आणि यावर्षी तुम्हाला शाकंभरी नवरात्रीत सुद्धा अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे, तर महिलांनो अवश्य अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. जो तुम्ही दिवा शारदीय नवरात्रीत लावतात ना अखंड दिवा, तोच तुम्ही शाकंभरी नवरात्रीत जरी अखंड दिवा प्रज्वलित केला ना तरीही चालेल. खाली तांदळाची रास करा आणि त्यावर अखंड दिवा स्वच्छ धुवून पुसून नीट ठेवा. त्यात दुहेरी वाट ठेवा. जे तेल देवांसाठी दिव्यांसाठी वापरतात ना ते तेल टाकून दिवा प्रज्वलित करायचा आहे. किंवा तुम्ही तुपाचा दिवा शारदीय नवरात्रीत प्रज्वलित करत असाल मग तुम्ही तुपाचा दिवासुद्धा लावू शकता. पण आपण तेलाचा दिवा लावतो तर तुम्ही तेलाचा लावा, तुपाचा लावा, नियम नाही. पण देवी आई समोर अखंड दीप आपण लावतो ना, तीच खरी मोठी सेवा असते आपल्याकडून.
आता तुमच्याकडं शाकंभरी नवरात्रीत नाही दिवा प्रज्वलित होत, नाही घटस्थापना होत, मग रोजच्या देवपूजेप्रमाणे पूजा अवश्य करावी. रोज कुलदेवीला हळदी कुंकू आपण जशी रोज नित्यनियमाने पूजा करतो ना तशी पूजा अवश्य करावी. महिलांनो, या नवरात्रीत देवी आईला आंघोळीनंतर हळदी कुंकू फुलं अक्षता वाहून जरूर पूजा करा. नाही काही जमत, घाई आहे तुम्हाला, ऑफिस आहे, लहान लेकरं आहे, तर मग या नवरात्रीत आपण रोजच आपल्या देवी आईला हळदी कुंकू वाहतो आणि मगच दिवसाची सुरुवात करतो. पण आठवणीने देवी आईला या शाकंभरी नवरात्रीत सुद्धा अवश्य वेणी अर्पण करा, फुलं अर्पण करा. लाल फुलं मिळाली तुम्हाला, कमळाची फुलं मिळाली, विविध वेगवेगळी फुलं रोज देवी आईला जरूर अर्पण करायची आहे. वेण्या अर्पण करा देवी आईला, मोगऱ्याची वेणी अर्पण करा म्हणजे गजरा अर्पण करा, वेगवेगळी फुलं अर्पण करा, गुलाबाचं, कमळाचं, झेंडूचं, शेवंतीचं अशा वेगवेगळ्या फुलांनी देवी आईची सेवा अवश्य करावी आणि ताजी फळं, हंगामी भाज्या देवी आईच्या चरणी जरूर अर्पण करावी. रोज तुम्ही वेगळ्या वेगळ्या भाज्यांचा नैवेद्य दाखवला किंवा वेगवेगळ्या फळांचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. या नवरात्रीत एकदा का होईना देवी आईला तांदळाची खीर जरूर नैवेद्यात ठेवा. रोज खडी साखर, गूळ साखर, दूध साखर असा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. पण एकदा का होईना मग तुम्ही 28 तारखेला घटस्थापना होईल त्या दिवशी किंवा पौर्णिमेला 3 जानेवारी 2026 दिवशी तुम्ही तांदळाची खीर करा. महिलांनो, थोडीशी केशर असेल टाका, मखाने असतील टाका किंवा साधी तांदळाची खीर दूध आणि तांदूळ वापरून जसे तुम्ही नेहमी खीर बनवतात ना तशी खीरीचा नैवेद्य आपल्या कुलदेवीला जरूर दाखवायचा आहे. या नवरात्रीत एक तरी दुर्गा सप्तशतीचा पाठ अवश्य करावा. तुम्हाला 7 पाठ करायचे असतील तर रोज एक पाठ करा, नाही जमलं किमान एक तरी पाठ या 7 दिवसात जरूर करा. तुमच्या कुलदेवी आईची ओटी भरायची असेल तुम्हाला तर तुम्ही घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने खणा नारळाची किंवा साडी चोळीची ओटी भरू शकता किंवा तुमची कुलदेवी जिथं असेल तिथं जाऊन तुम्ही देवीचा मानपान करून ओटी भरा, देवी आईला कुंकुमार्चन करा. छोटी कन्या असेल घरी किंवा आजूबाजू तिचा मानपान करा. या नवरात्रीत जेवढी सेवा होईल ना तेवढी जरूर करा, पण देवी आईची ओटी जरूर भरा. घराजवळ जे मंदिर असेल तिथं जाऊन तुम्ही साधी खणा नारळाची खण घ्या, नारळ घ्या, 5 मुठी तांदूळ ठेवा, थोडेसे तांदूळ ठेवा. तुम्हाला साज शृंगाराचं साहित्य ठेवायचं असेल त्यात बांगड्या, हिरव्या काचेच्या बांगड्या किमान 6-7 बांगड्या ठेवा आणि देवी आईची वेणी वगैरे ठेवून साज शृंगाराचं सामान ठेवून साध्या सोप्या पद्धतीने हळदी कुंकू वाहून ओटीला देवी आईला स्वतःच्या कपाळी लावा आणि देवी आईची ओटी जरूर भरा. घरी भरा किंवा तुम्ही मंदिरात भरा. आता घरी भरलेली ओटी मग काय करायचं, घराजवळ जे देवी मंदिर असेल तिथं तुम्ही अर्पण करून येऊ शकता किंवा तुम्ही ते ओटीचं साहित्य स्वतः जरी वापरलं किंवा तुमच्या घराजवळ एखादी सुवासीन स्त्री असेल तुम्ही तिला देऊ शकता. पण नसेल कोणी घेत, तुम्ही स्वतः देवी आईचा आशीर्वाद आहे, प्रसाद आहे, ते ओटीचं साहित्य तुम्ही सुद्धा वापरू शकता. पण देवी आईची ओटी या शाकंभरी नवरात्रीत पौष पौर्णिमेपर्यंत 28 डिसेंबर 2025 रविवार ते 3 जानेवारी पौष पौर्णिमेपर्यंत या कालावधीत या नवरात्रीत एकदा का होईना आपल्या कुलदेवी आईची ओटी जरूर भरा. आणि तुमचं जर जाणं तुमच्या कुलस्वामिनीच्या तीर्थक्षेत्री झालं तर मग सोन्याहून पिवळं. सहकुटुंब सहपरिवार जा, देवी आईची ओटी भरा, मानपान करा, गोडाधोडाचा नैवेद्य दाखवा, सर्व काही सेवा करून मग प्रसाद घेऊन घरी या. बघा, सर्व काही मंगल शुभच घडणार आहे तुमच्या आयुष्यात आणि घरात. या शाकंभरी नवरात्री तुमच्या घराजवळ जे देवी आईचं मंदिर असेल ना, तिथं 5 प्रकारची फळं देवी आईला जरूर अर्पण करा. मंदिराबाहेर गोरगरीब असतील त्यांना तुम्ही फळांचं दान करा किंवा भाज्यांचं दान करा, अन्नदान करा. तुम्हाला जे दान करायचं ना, शाकंभरी नवरात्रीत अन्नदान करण्याला खूप खूप महत्त्व आहे. जे मागाल ना हजार पटीने देवी आई तुमच्या पदरात नक्कीच टाकणार आहे. या शाकंभरी नवरात्रीत म्हणजे प्रत्येकच नवरात्रीत पृथ्वीवर देवी आईचं हजार पटीने जागृत स्वरूपात देवी आई वास करत असते. जे मागाल ना ते नक्कीच मिळेल. देवी आईला 5 प्रकारची फळं अर्पण करा. गोरगरीब असतील त्यांना फळं, भाज्या, जो नैवेद्य तुम्ही देवी आईला अर्पण करताना त्यातील थोडं का होईना गोरगरिबांना दान अवश्य करा. तुम्ही जे मागाल ना देवी आई तुमच्या पदरात हजार पटीने जरूर टाकेल. तुम्ही ज्या इच्छा मागताय त्याच्या लाख पटीने देवी आई तुम्हाला जरूर प्राप्त करून देईल. या शाकंभरी नवरात्रीत आपल्या कुलदेवी आईला देवघरात एक गोड पानाचा विडा किंवा तांबूल बनवून देवी आईला जरूर अर्पण करायचा आहे. जरूर अर्पण करा महिलांनो, सोन्याचे दिवस येतील, लेकराबाळांच्या इच्छा पूर्ण होतील. तुम्ही जे मागाल ते देवी आई जरूर तुम्हाला इच्छा पूर्ण करून देईल. म्हणून एक गोड पानाचा विडा तुम्ही बाहेरून बनवून आणला आणि मग देवी आईला अर्पण केला ना तरीही चालेल. तिथं सांगा त्या दादांना जे पान विकतात त्यांना सांगा देवी आईला गोड पानाचा विडा चढवायचा आहे, ते चांगलं पान तुम्हाला तयार करून देतील. किंवा तुम्ही घरी पानाचा विडा तयार करू शकता, कुटून तांबूल तयार करू शकता. पण छान असं वाटीत गोड पानाचा विडा किंवा तांबूल छान पाणी ओवाळून घ्यायचं. जसा नैवेद्य दाखवतो तसा देवी आईला खिरीचा नैवेद्य दाखवतो आपण, त्याचबरोबर देवी आईला पानाचा विडासुद्धा जरूर अर्पण करा. नंतर तो पानाचा विडा तुम्ही सहकुटुंब सहपरिवार प्रसाद स्वरूप खा किंवा पती पत्नीने प्रसाद स्वरूप खाल्ला तरीही चालेल. पण देवी आईला या नवरात्रीत आपल्या देवघरात पानाचा विडा जरूर ठेवायचा आहे, अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर महिलांनो 2 विड्याची पानं देवी आई समोर ठेवायची आहे आणि त्या पानांवर अर्पण करायच्या आहे तुम्हाला 11 लवंगा.
तर आता 11 लवंगा अशाच अर्पण करू नका. तुमच्या कुलदेवी आईचा जो मंत्र जप असेल ना, एक लवंग हातात घ्यायची, ओम कुलदेवताय नमः, ओम कुलदेवताय नमः मंत्र जपा. किंवा तुम्ही जो नित्य नियमाने रोज देवी आईचा, तुमची कुलस्वामिनी जी असेल, देवी आई तर एकच आहे, 3.5 शक्तिपीठ, तुम्ही ओम श्रीम नमः या मंत्राचा जप करा, ओम कुलदेवताय नमः या मंत्राचा जप करा. तुम्ही जो मंत्र जपताना एक लवंग हातात घ्यायची, मंत्र जपायचा आणि देवी आई समोर त्या विड्या पानांवर, विड्याच्या 2 पानांवर त्या लवंग अर्पण करायच्या आहे. सुंदर सेवा आहे. 11 लवंग किंवा तुम्हाला जास्त लवंगांची सेवा करायची, जास्त करा, 21 लवंग, 51, 108, जेवढ्या वेळा मंत्र जपता येईल ना तेवढ्या लवंग घ्या आणि त्या देवी आईच्या समोर एका विड्याचं पान ठेवा, 2 विड्याची पानं देठ देवी आईकडं येईल अशा पद्धतीने त्यावर तुम्हाला एक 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 लवंग अर्पण करायचे आहे. बसताना देवी आई समोर बसताना आसन घेऊन बसा, तुपाचा दिवा लावून घ्या. अखंड दिवा लावला असेल तर अतिशय उत्तम, पण देवी आईची ही सेवा जरूर करा. नंतर पौर्णिमेच्या दिवशी 3 तारखेला पौष पौर्णिमेला त्या लवंगा काढून घ्यायच्या, एका लाल कपड्यात बांधायच्या, त्यावर 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आणि तिजोरीत ठेवायचे आहे. वर्षभर धन धान्य पैसा सुख ऐश्वर कशालाच कमी राहणार नाही. लवंगांची ही सेवा शाकंभरी नवरात्रीत जरूर करा महिलांनो. शाकंभरी देवी म्हणजेच माता अन्नपूर्णा आहे. 28 डिसेंबरला दुर्गाष्टमीला शाकंभरी नवरात्र प्रारंभ होत आहे. अन्नपूर्णा मातेची मूर्ती प्रत्येकाकडं असतेच. महिलांनो छान अभिषेक करून घ्यायचा आहे आणि तांदळावर स्थापना करा. आपल्या सर्वांना अन्न देणारी ही अन्नपूर्णा माता म्हणजे शाकंभरी देवी आहे. या नवरात्रीत होईल तेवढी अन्नपूर्णा मातेची सेवा अवश्य करा. देवीला हळदी कुंकू अर्पण करा, तांदळावर स्थापना करा, हळदी कुंकू अक्षता वाहून फुलं, वेगवेगळी फुलं अर्पण करून स्तोत्र मंत्र पठण करा. तुमच्या घरात जर शाकंभरी देवी आईचा फोटो असेल तर फोटोची पूजा करा. फुलं हळदी कुंकू वाहून फोटो समोर किंवा फोटो नसेल तर देवघरात एक अखंड दिवा जरूर प्रज्वलित करा. शाकंभरी देवी आईचा फोटो जर असेल ना महिलांनो, तर फोटो समोर जरी तुम्ही पूजा केली, दिवा अगरबत्ती लावून घ्या, अखंड दिवा प्रज्वलित करा. देवी आईला रोज हळदी कुंकू अर्पण करा, वेगवेगळी फुलं अर्पण करा, नैवेद्य अर्पण करा. आता नाही तुमच्याकडं फोटो, अन्नपूर्णा माताच म्हणजे शाकंभरी देवी आहे. आपल्याला अन्नधान्य पुरवते देवी आई, आपल्याला पोट भरते, आपल्या म्हणजे जीवांचं पालन पोषण करते आपलं, तर आपली माऊलीच म्हणजे शाकंभरी देवी आहे. तिचंच रूप शाकंभरी देवी आहे, तीच 3.5 शक्तिपीठं आहे, तीच भगवती आहे, सर्व काही तीच आहे. जी मूर्ती असेल तुमच्याकडं, मग तुळजा माऊली असेल किंवा महालक्ष्मी आहे, सप्तशृंगी आहे, जी असेल रेणुका माता, त्या देवी आईला 28 तारखेला अभिषेक करा.
छान असं तांदळाची रास करा, त्यावर स्थापन करा. तुम्ही घट नसेल बसवत तर रोज जरी तुम्ही अभिषेक करून पूजा केली ना, ज्यांच्याकडं घट आहे ते देवी आईचा टाक हलवू शकत नाही. पौष पौर्णिमेला 28 डिसेंबरला अभिषेक करून घ्या आणि मग घटस्थापना करा आणि पौष पौर्णिमेला पुन्हा घट उठवायचे, देवी आईला पुन्हा अभिषेक करायचा. अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला सेवा करायची आहे. अखंड दिवा लावत असाल तर त्या दिव्यामध्ये एक कापराची वडी टाका महिलांनो, 4 अख्खे तांदूळाचे दाणे टाका. दिवा विझणार पण नाही, तुमच्या दिव्याला तेल पण कमी लागेल आणि आपल्या घरात धनधान्याला सुद्धा कमी पडणार नाही. शाकंभरी माता ही भाजीची देवी म्हणून ओळखली जाते, म्हणून शाकंभरी नवरात्रीमध्ये देवीला पौष पौर्णिमेला 64 भाज्यांचा नैवेद्य दाखवला जातो. हंगामातील ताज्या भाज्या देवीच्या पूजेत मांडल्या जातात. रोज आरती करा, अन्नपूर्णा स्तोत्र वाचा, सिद्ध कुंजिका स्तोत्र वाचा. रोज एक वेळा का होईना, नाहीच जमलं एक माळ नवार्णव मंत्राची जरूर घ्यायची आहे. श्री अन्नपूर्णा मंत्र एक माळ जरूर घ्या आणि एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र जरूर घ्या. या 3 माळी जरी जप केला ना, जेवढ्या सेवा होईल तेवढ्या सेवा अवश्य करा महिलांनो. जेवढं होईल तुमच्याकडं, अगदी डोंगरा एवढं नाही, तीळभर तर आपण करू शकतो, पण सेवा जरूर करा. एक माळ नवार्णव मंत्र, एक माळ अन्नपूर्णा मंत्र आणि एक आपल्या स्वामींची एक एक माळ जरूर घ्या. तुम्ही घट बसवा किंवा नका बसवू, पण शाकंभरी नवरात्री देवी आईची सेवा जरूर करा. नाही काही जमलं नवार्णव मंत्राची सेवा तर जरूर करा. देवी आई 3.5 शक्तिपीठच आपलं कुलदैवत असतं. नवार्णव मंत्र सर्व देवी आईंचा कुलदेवीचा मंत्र जप आहे, म्हणून नवार्णव मंत्राची सेवा जरूर करा. एक वेळा झालं तर दुर्गा सप्तशतीचा पाठ एक तरी जरूर करा. तुम्हाला 7 दिवसात 7 पाठ करता आले तर 7 पाठ करा, नाही जमलं किमान एक पाठ करा, नाहीच जमलं तर नवार्णव मंत्राची सेवा करा किंवा तुमच्या कुलदेवी आईचा जो मंत्र जपतार तो मंत्र जपा.